Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त श्री.प्रतापराव बन्सीराव काळे यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळा नगर येथे संपन्न. अहमदनगर युवा ध्येय वृत्तपत्राच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथील माऊली सभागृहात ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस शैक्षणिक क्षेत्रातील श्री.प्रतापराव बन्सीराव काळे यांना प्रदान करण्यात आला. काळे सर हे ज्युनियर कॉलेज राव बहादूर नारायण कॉलेज श्रीरामपूर येथे कार्यरत असून त्यांनी पर्यावरण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले, जनजागृती केली. शाळेमध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करून विद्यार्थ्यांना माहिती दिली. रयत शिक्षण संस्थेतील कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालयात शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केले. अस्तगाव तालुका पारनेर येथे ग्रामपंचायत उपसरपंच म्हणून त्यांनी कार्य उल्लेखनीय आहे. तसेच काळे सर महाराष्ट्र राज्य पर्यावरण व प्रदूषण निवारण मंडळ यामध्ये सल्लागारपदी कार्यरत आहे. या शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक श्री बबनराव पोद्दार, प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख श्री राजेंद्र दासरी, ज्येष्ठ पत्रकार भरत सुरसे, तर प्रमुख उपस्थितींमध्ये उद्योजक विपुल वाखुरे, नितीन एडके व युवा कवी अक्षय तेलोरे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले. प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र दासरे यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय परिवाराला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देत पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमी स्मरण ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामे व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली. दुसरे प्रमुख पाहुणे भरत सुरसे यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि या क्षेत्रात निपक्ष आणि निस्वार्थपणे पत्रकारिता करणे सध्या दुरापास्त झाले. यामध्ये भ्रष्टाचार बोकाळला आहे, परंतु युवा ध्येय मात्र अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर कार्य करत तेरा वर्षांपासून लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवत आहे. त्याबद्दल संपादक लहानू सदगीर यांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे असे सांगितले. अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ साहित्यिक बबन पोद्दार यांनी युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. पत्रकारिता एक व्यवसाय बनला आहे, त्या सत्यता तपासून कार्य करणे अत्यंत कठीण झाले आहे. अशा सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपाती कार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह राज्यभरातून उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक आदिनाथ अन्नदाते यांनी केले. युवा ध्येय टीमने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.